नमस्कार श्रोते हो, कथारंग चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. तुमच्या अपार प्रेमामुळे भाग पहिला आपण भरभरून पाहिला आणि म्हणूनच आज आपण घेऊन आलो आहोत भाग दुसरा. चला तर मग पुन्हा एकदा त्या रोमहर्षक, मजेदार आणि थोडं गूढ प्रवासात डुबकी मारूया. सुरू करूया भाग दुसरा. भाग दुसरा. तो बोलू लागतो. शून्य कक्षातील भयान शांतता एका क्षणासाठी संपली, जेव्हा काचेच्या टाकीतील त्या निळसर जीवाने आपले डोळे उघडले. डॉक्टर अनघा देशमुख आणि तिचे सहकारी डॉक्टर समीर आणि डॉक्टर नेहा त्याच्या प्रत्येक हालचालीकडे डोळे लावून पाहत होते. हा जीव फक्त श्वास घेत नव्हता, तर त्याच्या शरीरातून एक मंद लयबद्ध स्पंदन बाहेर पडत होते. जणू काही त्याचे शरीर एका वेगळ्याच तालावर धडधडत होते. थोड्या वेळानं त्या जीवाने तोंड उघडले. त्याच्या तोंडातून मानवी शब्द बाहेर पडले नाहीत, तर एक विशिष्ट प्रकारचा गूढ ध्वनी निघाला. तो ध्वनी कोणत्याही भाषेसारखा नव्हता. तो धातूच्या तारा छेडल्यासारख्या, पण त्याहूनही अधिक जटिल आणि विस्मयकारक होता. तो ध्वनी प्रयोगशाळेतील हवेत तरंगत होता, प्रत्येक वस्तूवर कंपने निर्माण करत होता. डॉक्टर अनघाला लगेच जाणवले की हा नुसता आवाज नाही, हे संभाषण नाही, हे काहीतरी वेगळे आहे. ती स्वतःशीच पुटपुटली. तिने तातडीने तिच्या कॉम्प्युटरवर ध्वनी विश्लेषणाचा प्रोग्रॅम सुरू केला. त्या विशिष्ट ध्वनीच्या लहरी आणि कंपने रेकॉर्ड केली गेली. जसे जसे विश्लेषण सुरू झाले, तसे तसे अनघा आणि तिच्या टीमच्या लक्षात आले की त्या आवाजात एक जटिल गणिती रचना दडलेली आहे. तो आवाज मानवी आवाजाच्या पलीकडचा होता, ज्यात असंख्य सूत्रे आणि कोडिंग लपलेले होते. डॉक्टर समीरने उत्साहाने सांगितले, हे बघा, हे काहीतरी भाषा नाही, हे तर माहिती आहे. जणू काही तो स्वतःला एक डेटा पॅकेज म्हणून सादर करत आहे. अनघाने त्या माहितीचे डिकोडिंग सुरू केले. जसे जसे ते पुढे जात होते, तसे तसे त्यांच्या लक्षात आले की ती एक जैविक माहिती होती. ते जीवाचे डी एन ए कोड, त्याची रचना आणि त्याच्या अस्तित्वाचे रहस्य या आवाजातून बाहेर येत होते.
पण या माहितीमध्ये एक विचित्र गोष्ट होती. ती पृथ्वीवरील कोणत्याही ज्ञात जीवाच्या डीएनएशी जुळत नव्हती. या प्रक्रियेत अनेक तांत्रिक अडचणी येत होत्या. डिकोडिंग पूर्ण होण्यासाठी खूप वेळ लागणार होता. पण अचानक तो निळसर जीव पुन्हा बोलू लागला. यावेळी त्याचा आवाज अधिक तीव्र आणि वेगवान होता. प्रयोगशाळेतील सर्व उपकरणे आणि कॉम्प्युटर सिस्टम वेगाने काम करू लागले. तो जीव जणू काही स्वतःहून ती माहिती त्यांच्यापर्यंत पोचवत होता. अखेरीस एक विशिष्ट संदेश स्क्रीनवर फ्लॅश झाला. तो संदेश वाचून डॉक्टर अनघा आणि त्यांची टीम थक्क झाली. तो संदेश इंग्रजीमध्ये होता आणि त्यात असे लिहिले होते, "My creation is a mistake." माझे निर्माण करणं चुकीचं आहे. या एका वाक्याने प्रयोगशाळेतील शांतता पुन्हा एकदा भयान बनली. ज्या जीवाचा त्यांनी जन्म दिला होता, तो स्वतःच आपल्या अस्तित्वाला चुकीचे म्हणत होता. या एका वाक्याने अनघाच्या मनात हजारो प्रश्न निर्माण झाले. कोण होता हा जीव? कुठून आला होता? आणि सर्वात महत्त्वाचं, त्याने स्वतःला चुकीचं का म्हटलं? हा फक्त एक इशारा होता की त्याहूनही काहीतरी भयानक घडणार होतं?